नमस्कार, परमेश्वराच्या कृपेने तुमचा दिवस शुभ असो. मित्रांनो, यावर्षी सोमवारी कोजागिरी पौर्णिमा येत आहे. हा योग केवळ दुर्मिळ नाही, तर अत्यंत शक्तिशाली आहे. सोमवार हा चंद्राचा दिवस आणि भोलेनाथ महादेवाचा दिवस. कोजागिरी पौर्णिमा साक्षात माता लक्ष्मी आणि चंद्राची असते. म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला त्रिदेवतांचा आशीर्वाद मिळणार आहे, लक्ष्मी, चंद्र आणि महादेव. तुमच्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी आणि दारिद्र्याची भिंत कायमची पाडण्यासाठी आज मी तुम्हाला एक महाउपाय सांगणार आहे. फक्त एक स्वस्तिक आणि एक दिवा. देवी लक्ष्मी रात्री को जागरती, कोण जागे आहे असं विचारत फिरते, हे तर आपल्याला माहीत आहेच. पण सोमवार असल्यामुळे याची शक्ती कैक पटीने वाढते. सोमवार हा दिवस महादेवाला प्रसन्न करण्याचा आहे. जो चंद्र लक्ष्मीला प्रिय आहे, तोच चंद्र महादेवाच्या जटेत विराजमान आहे. आजच्या उपायाने महादेवांचा आशीर्वाद मिळाला तर आरोग्य, शांती आणि धन तिन्ही गोष्टी मिळतात. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत चंद्राची स्थिती कमजोर असेल, मन अशांत असेल किंवा घरात लक्ष्मी टिकत नसेल, तर हा सोमवार कोजागिरीचा उपाय तुमच्यासाठी संजीवनी ठरू शकतो. चला, आता सर्वात महत्त्वाचा भाग. एक स्वस्तिक कशाने आणि कुठे काढायचा? स्वस्तिक काढण्याची योग्य जागा. हा एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघराच्या प्रवेशद्वारावर काढायचा आहे. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचे स्थान आणि लक्ष्मीचे दुसरे निवासस्थान मानले जाते. सोमवार कोजागिरी असल्यामुळे आपल्याला चंद्राला प्रिय असणारी गोष्ट वापरायची आहे, ती म्हणजे चंदन. चंदनाची पेस्ट तयार करा. चंदन शीतल असते आणि लक्ष्मीला घराकडे आकर्षित करते. स्वयंपाकघराच्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला चंदनाच्या पेस्टने एक शुभ आणि मोठा स्वस्तिक काढा. हा स्वस्तिक धनधान्याची कमतरता कधीच येऊ देणार नाही. स्वस्तिक काढल्यावर त्याचे 4 बिंदू कुंकवाने नक्की भरा. आता पाहूयात तो एक दिवा कसा आणि कुठे लावायचा, ज्यामुळे लक्ष्मी आणि महादेव एकाच वेळी प्रसन्न होतील. दिव्यासाठी काय वापरायचं? या अत्यंत शुभ योगावर तुम्हाला गायीचे शुद्ध तूप वापरायचे आहे. तुपाचा दिवा लक्ष्मी आणि आरोग्य दोन्हीसाठी सर्वोत्तम आहे. वातह लाल रंगाची असावी.
हा दिवा कुठे ठेवायचा? तुम्हाला हा दिवा मध्यरात्री 12 वाजता किंवा त्यापूर्वी तुमच्या घरातील छतावर किंवा बाल्कनीत ठेवायचा आहे. याची दिशा वायव्य असावी. दिवा लावताना चंद्राला आणि महादेवाला नमस्कार करून खालील महामंत्राचा 11 वेळा जप करा. मंत्र: ओम श्री ह्री क्ली सोमेश्वराय नमः. हा दिवा पूर्ण रात्रभर जळत राहिला तर त्याचे तेज तुमच्या आयुष्यातून सर्व दारिद्र्य, कर्ज आणि मानसिक चिंता कायमच्या दूर करेल. मित्रांनो, या सोप्या उपायांसोबत दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी नक्की करा. 1. चंद्राला अर्घ्य आणि खीर. रात्री चंद्राला पाण्यात दूध मिसळून अर्घ्य द्या. तसेच केसर घातलेली खीर चंद्राच्या प्रकाशात ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी ती खीर प्रसाद म्हणून ग्रहण करा. यामुळे आरोग्य आणि मानसिक शांती मिळेल. 2. महादेवांचे पूजन. सकाळी उठल्यावर बेलपत्र आणि पांढरी फुलं महादेवांना अर्पण करा. पांढरा रंग चंद्राचा आहे आणि सोमवारी पांढऱ्या फुलांनी पूजा केल्यास महादेवांची कृपा लगेच होते. सोमवार कोजागिरी पौर्णिमा हा नशिबाचा आणि धनागमनाचा महायोग आहे. हा एक स्वस्तिक आणि एक दिवा तुमच्या घरात अखंड धनसंपदा घेऊन येवो, हीच महादेवाला प्रार्थना. मित्रांनो, मला खात्री आहे की सोमवार कोजागिरीचा हा महाउपाय तुमच्यासाठी नक्कीच फलदायी ठरेल. हा उपाय तुम्ही कधी करणार आहात आणि तुमच्या मनात काय इच्छा आहे हे आम्हाला कमेंट करून लगेच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व प्रियजनांसोबत शेअर करा. आणि हो, असेच प्रभावी उपाय रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू. धन्यवाद. लक्षात ठेवा मित्रांनो, सोमवारी जेव्हा माता लक्ष्मी येते तेव्हा महादेवांचा आशीर्वाद सोबत घेऊन येते. श्रद्धा आणि पवित्र मनाने हा उपाय करा. तुमच्या आयुष्यातील गरिबी दूर होऊन तुमच्या घरात धनधान्य भरून राहो, हीच माझी महादेवांच्या चरणी प्रार्थना आहे. या उपायाने जर तुम्हाला लाभ झाला असेल तर तुमच्या अनुभवाबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या एका लाईकने आम्हाला खूप प्रोत्साहन मिळते. पुढील व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. शुभ कोजागिरी पौर्णिमा.